पुण्यातील राजकोट किल्ल्यावर अलीकडे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे. इतिहासप्रेमी, पर्यटक, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने इथे येत आहेत. किल्ल्याचा पुरातन इतिहास आणि शिवरायांचा भव्य पुतळा हे प्रमुख आकर्षण ठरत आहे. स्थानिक प्रशासनाने परिसरात स्वच्छता आणि सुरक्षेची योग्य व्यवस्था केली आहे. Shiv Jayanti च्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात येणार आहे. किल्ल्यावर पर्यटकांची वाढती उपस्थिती पाहता पर्यटन वाढीला मोठी चालना मिळत असल्याचेही चित्र दिसत आहे.
आम्ही कोल्हापूरवरून आलो आलो आहोत इकडे. आम्ही मालवणमध्ये फिरलो आणि त्यानंतर आम्ही सिंधुदुर्ग आणि राजकोट किल्ला बघण्यासाठी खास करून इथं आलो आहोत. नव्यानेच हा महाराजांचा पुतळा तयार केलेला आहे आणि तो बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. कालच युनेस्को यादीमध्ये सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्याचा समाविष्ट झालेला आहे. त्याचा आम्हाला खूपच अभिमान वाटतो आणि आम्ही महाराष्ट्रात राहतो याचा पण आम्हाला खूप अभिमान वाटतो.